नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
भरारी फाऊंडेशन व क्रेडाई Jalgaon यांच्या संयुक्त विद्यमाने भूजल पुनर्भरण अभियानाला रविवारी प्रारंभ झालाय. शहरातील काव्य रत्नावली चौकात या चित्ररथाला हिरवी झेंडी दाखवून अभियानाचा शुभारंभ करण्यात आलाय. दिनांक 28 जानेवारी ते 15 जून या दरम्यान हे अभियान राबविण्यात येत असून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. rainwater harwesting, पावसाळ्याच्या पाण्याचा विनियोग या विषयावर लघु चित्रपट स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पथनाट्य यांसारखे कार्यक्रम देखील होणार आहेत. दिवसेंदिवस भूजल पातळीची होत असलेली घट, भविष्यात भेडसावणारा पाण्याचा प्रश्न यावर उपाययोजना म्हणून rainwater harwesting, पावसाळ्यात छताचे पाणी जमिनीत सोडण्याचे नियोजन याबाबतच्या माहितीचा चित्ररथ शहरात विविध ठिकाणी फिरून rainwater harwesting सिस्टम बसवण्याचा संकल्प करण्याचे आवाहन या अभियानाद्वारे करण्यात येणार आहे.
rainwater harwesting हा एक खूप चांगला प्रकल्प यावेळी भरारी फाऊंडेशन आणि क्रेडाई Jalgaon यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात येत आहे. हा गेल्या काही वर्षांपासनं सुरू असलेला प्रकल्प थोड्या वर्षांपूर्वी कमी स्तरावर इम्प्लिमेंट होत होता, परंतु वाढत्या अर्बनायझेशनमुळे आपल्याला rainwater harwesting हे खूप जास्त महत्त्वाचे आता करावेसे वाटेल असं वाटतं. आणि क्रेडाई ही एक या क्षेत्रात काम करणारी आणि खूप या प्रश्नाशी खूप संवेदनशील असलेली संस्था असल्याने आणि वारंवार आम्ही हे आमच्या सगळ्या प्रकल्पांमध्ये तर करतोच, परंतु याची जनजागृती व्हावी आणि इंडिव्हिज्युअल लोकांनी पण हे करावं, जेणेकरून खूप जास्त प्रमाणात rainwater harwesting होईल, याबद्दलची संवेदनशीलता क्रेडाई Jalgaonने आपल्या Jalgaon शहराचं वैभव असलेल्या मेरून तलावाचं लिकेज बंद करून खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. यावरूनच या क्रेडाई Jalgaon याबद्दलचं कमिटमेंट दिसून येतं आणि यापुढेही आम्ही या कारणासाठी पूर्णपणे तन मन धनाने काम करू.
भूजल अभ्यासक कंवरलाल संघवी हे नागरिकांना rainwater harwesting सिस्टम बाबत तांत्रिक मार्गदर्शन करणार आहेत.
मी रोटेरियन कंवरलाल संघवी. आज भरारी फाऊंडेशन, क्रेडाई आणि रोटरी क्लब jalgaon सांगितलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. रोटरी क्लब jalgaon हे अभियान गेली 24 वर्ष राबवतो आहे आणि jalgaonची पाण्याची समस्या 24 वर्षापूर्वीच खूप आली होती, पण तेव्हापासून आम्ही याचे व्याख्यानं आणि प्रॅक्टिकली इम्प्लिमेंटेशन, आपल्याकडे सगळी सिस्टम करणारी टीम आहे आणि सगळे स्वयंसेवक आहेत की जे काम करतात. आणि मला नक्की विश्वास आहे की jalgaonच्या फक्त बिल्डर्स नव्हे तर सर्वसामान्य लोकांनी हा विडा जर उचलला की आपल्याला jalgaonतून पाण्याची समस्या दूर करायची आहे, तर निश्चित आपण या समस्येतून सहजपणे बाहेर पडू शकू. आणि यासाठी केव्हाही कुठेही माझं निःशुल्क व्याख्यान आहे लोकांसाठी, समाजासाठी कायम माझा प्रस्ताव आहे की मला कुठेही आपण जनजागृतीसाठी व्याख्यान आयोजित करून बोलवू शकता. लोकांनी जास्तीत जास्त या अभियानात जोडावं ही शुभकामना.
यावेळी पुष्कर नेहते, निलेश पाटील, रवींद्र लड्ढा, कुशल गांधी, आदर्श कोठारी, डॉक्टर अनिता भोळे, चित्रा चौधरी, सपन झुंझुनवाला, भरारी फाउंडेशनचे दीपक परदेशी, विनोद ढगे आदींसह मान्यवर उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.